उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मोठं इन्कमिंग, भाजपला मोठा धक्का. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आताच्या या घडीची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरेंचा भाजपला सर्वात मोठा धक्का. मोठा नेता अखेर मातोश्रीवर शिवबंधन बांधून उद्धव ठाकरेंच्या हस्ते झालाय पक्षप्रवेश. काय आहे सविस्तर बातमी आणि तो कोणता नेता आहे जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारे असेच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ, राजकीय घडामोडी सर्वात प्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळतील. मित्रांनो, काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया. भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये जे गलिच्छ प्रकारचं राजकारण केलं हे सर्व आपण सर्व जनतेने उघड्या डोळ्यांनी पाहिलं. त्यांनी शिवसेना फोडली आणि एकनाथ शिंदेना शिवसेना बहाल केली आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना खरी असल्याची घोषणा केली. मात्र जनतेला ते मान्य नव्हते. त्यामुळे झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपचा दारुण पराभव झाला, तर उद्धव ठाकरेंचा दणदणीत विजय महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळाला. याच विजयामुळे आता उद्धव ठाकरे यांच्या गटामध्ये म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून इन्कमिंग सुरू झालं आहेत. मोठमोठे नेते आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहेत. अशाच एका पक्षप्रवेश उद्धव ठाकरे यांच्या भाजपला धक्का देत करून घेतलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार रमेश कुथे यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे त्यांच्यासोबत हजारो कार्यकर्ते देखील मातोश्रीवर दाखल झाले होते. मित्रांनो, हा पक्षप्रवेश म्हणजे भाजपला बसलेला सर्वात मोठा धक्का आहे का? आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.